रोटरी क्लब साडी वॉकेथॉन अशी स्पर्धा कधी पाहिली आहे का? जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रोटरी क्लब ऑफ महाडच्या डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीस क्लब नंबर अठ्ठावीस सातशे सहा च्या वतीनं महाडमध्ये प्रथमच साडी वॉकेथॉन या महिलांसाठीच्या अनोख्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये दीडशेहून अधिक महिलांनी सहभागी होत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून महिलांमध्ये आरोग्यविषयक जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेची वयोगटानुसार पंचवीस ते चाळीस, चाळीस ते पंचावन्न आणि पंचावन्न पुढील अशा तीन गटात विभागणी करण्यात आली होती. शहरातील क्रांतीस्तंभाजवळील माता रमाई विहार येथून सकाळी साडेसात वाजता स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. कोणत्याही प्रकारची साडी नेसून दीड किलोमीटर चालण्याची अट स्पर्धेसाठी ठेवण्यात आली होती. स्पर्धेतील पहिल्या गटातून तेजश्री तांबट, श्रद्धा जोशी, राजश्री माळी, दुसऱ्या गटातून रंजना महाजन, सोनल घोलप, संगीता बारगजे, तर तिसऱ्या आणि अंतिम गटातून नमिता जोशी, मीना जाधव, मनीषा परांजपे यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं, तर सर्व सहभागी स्पर्धकांना देखील सहभाग प्रमाणपत्र देण्यात आलं. स्पर्धेत काही महिलांनी विशेष साडी परिधान करून उत्कृष्ट वेशभूषा देखील केली होती. त्यापैकी प्रतीक्षा गुडेकर, पद्मा शिपूरकर आणि सायली धारिया यांना बेस्ट लुक म्हणून विशेष पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. दरम्यानच्या कालावधीत सर्व महिलांनी म्युझिकल झुंबा सेशनचा सुद्धा आनंद लुटला. अत्यंत उत्साहात पार पडलेल्या स्पर्धेसाठी रोटरी क्लब ऑफ महाडतर्फे प्रेसिडेंट अण्णाराय Shilwant, treasurer Tushar Butala, secretary Arun Gawade, district officer Rahul Sheth, Jagdish Bhanushali तसेच स्पर्धा प्रमुख स्वरूपा शेठ आणि नेहा मेहता यासह रोटरी क्लब ऑफ महाडच्या सर्व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. महाडमध्ये प्रथमच अशा प्रकारच्या अनोख्या स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल सर्व महिलांनी देखील रोटरी क्लब ऑफ महाडला मनस्वी धन्यवाद दिले.
मी नेहा मेहता, रोटरी क्लब ऑफ महाडची मेंबर आणि साडी वॉकेथॉन जो आज सात एप्रिलला घेतलेला आहे इव्हेंट, त्याची प्रोजेक्ट चेअरमॅन. तर सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. महाडमध्ये हा पहिल्यांदाच आम्ही रोटरी क्लब ऑफ महाडतर्फे साडी वॉकेथॉन हा इव्हेंट घेऊन आ- अ, घेतला होता. खूप छान रिस्पॉन्स आला. मेन थीम होती वॉक फॉर हेल्थ, ज्याच्यामध्ये महिलांना आपण साडी घालून वॉकिंगची कॉम्पिटिशन ठेवली होती. दीड किलोमीटर वॉक ठेवला होता. त्याचं मेन इंटेन्शन होतं की महिलांनी किचन आणि नेहमी सगळ्याच्या रुटीनमधनं बाहेर येऊन आरोग्याकडे पण लक्ष द्यावं, स्वतःला फिट ठेवावं. हा ह्यांनी आपण ही इव्हेंट घेतलेला होता. साडी म्हणल्यावर एक ट्रेडिशन ही फॉलो केलं जातं. सो एक अ, खूपच मस्त आज इव्हेंट आणि सक्सेसफुल इव्हेंट झालेला आहे. सो महाडकरांना, तुमच्या सग अ, सगळ्यांना खूप thank you की तुम्ही सगळ्यांनी हा अ, सहभाग घेतला आणि इव्हेंटला सक्सेसफुल होण्यास मदत केली.
आज आम्ही हा साडी वॉकेथॉनचा कार्यक्रम आयोजित केला. अ, सगळ्या एज ग्रुपमधून आम्हाला अगदी सेवन्टी फाय अबोव पण बायकांनी ह्याच्यात खूप छान भाग घेतला आणि vista news marathi या चॅनलनी नेहमीप्रमाणेच आम्हाला खूप बहुमोल सहकार्य केलं. त्याबद्दल रोटरी क्लबकडून आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
पहिल्यांदाच हे साडी वॉकेथॉनमध्ये अ, सहभागी झाले. याआधी मी अ, म्हणजे वेगळं केलंय लुक ते अ, तर अ, ह्याच्यामध्ये चालायचं पण होतं. अ, मी अ, भाग घेतला होता साडी वॉकेथॉनमध्ये, तर मला बेस्ट लुकचं प्राईज भेटलंय. अ, म्हणजे मी असं अपेक्षित पण केलं नव्हतं की अ, मला असं लुकमध्ये भेटेल म्हणून, तर मला खूप आनंद होतोय. अ, मी फर्स्ट टाइम या म्हणजे महाडमध्ये तरी पहिल्यांदाच झाले ही स्पर्धा, तर मला खूप छान वाटतंय. म्हणजे अ, सगळं झुंबा क्लासेस वगैरे हे सगळं अटेंड करून छान वाटतंय. अ, रोटरी क्लबनी महाडमध्ये पहिल्यांदाच खूप अ, छान अशी स्पर्धा ठेवली. त्यामध्ये अ, सगळ्या महिलांना पण सहभागी होता आलं. म्हणजे अ, वयोगटानुसार जे होतं त्यांनी पण खूप एन्जॉय केलं ह्यामध्ये आणि मला पण खूप भारी वाटलं ह्यामध्ये सहभागी होऊन.
नमस्कार. जागतिक आरोग्य दिनानिमित्त रोटरी क्लबनी जी साडी वॉकेथॉन स्पर्धा आज ठेवली, तर खरं तर आम्ही महाडकर महिलांनी खूप आनंद घेतला, कारण नेहमी या स्पर्धा पुणे मुंबईत होतात, तर आम्हाला नेहमी महाडच्या महिलांना वाटायचं महाडमध्ये काय अशा स्पर्धा होत नाहीत. तर म्हणून मी रोटरी क्लबचे सगळ्या मेंबर्स आहेत त्यांचे आभार मानते की तुम्ही एक वेगळा आनंद दिलात. वेगवेगळ्या वयोगटात ही स्पर्धा झाली आणि अगदी प- शेवटच्या स- सदस्यापर्यंत सगळ्यांनी ते एन्जॉय केलं. त्याबद्दल मी सगळ्या रोटरियन्सचे आभार मानते.
रोटरी क्लब ऑफ महाड यांनी खूप छान उपक्रम राबवला आहे, साडी वॉकॅथॉन, आणि वर्ल्ड हेल्थ डेच्या निमित्ताने हा साडी वॉकॅथॉन इथं त्यांनी अरेंज केला आहे. खूप छान एक्सपिरियन्स आहे. प्रत्येक एजमधले महिला वर्ग साडी नेसून, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसून इकडे त्यांनी सहभाग घेतला आहे आणि खूप उत्साह त्यांचा सुंदर असा दिसून येतोय सगळीकडे. खूप छान वाटलं मला. Thank you.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.